MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. गण्याचा झाला 4 वेळा गेम बापू, खाऊन गा. अच्छा, negative marking. अरे बापू, 4 वेळा केलास पेपरात गड्डा, कसा बे? तर जास्तीचे कायले सोडवलास बापू? ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जातस, जास्तीचे सोडवतस, फालतूचे जमीन नाही तरी सोडवतस आणि मग घचकतस. जास्तचे निगेटिव्ह, याचे जास्त निगेटिव्ह झाले. स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, याने आवश्यक तेवढं सोडवायला पाहिजे होतं तेवढं सोडवलं नाही, त्याच्यापेक्षा जास्त सोडवलं, फालतूचा कॉन्फिडन्स ठेवला आणि मग गचका खाल्ला. आलं की नाही लक्षात? खूप महत्वाचं आहे. negative marking बद्दल सर्वच स्पर्धकांनी सावध राहणं गरजेचं आहे, कारण negative marking मध्ये जर गडबड झाली तर मग आपला छानसा पेपर जाऊनही लोचा होतो. कधी कधी याच्या पायी हा जसा 4 वेळा CSAT मध्ये मेला कायले, एक तर वेळ तर पुरतच नाही, वरून negative marking याच्यामुळे मेला, मेला ना बापू, हा, तर त्याच्यामुळे CSAT सारखा पेपर आपल्या हातून जातो, सगळी मेहनत धरल्या धरून राहून जाते. किंवा जनरल स्टडीज मध्ये माहित होतं की 0.5 ने रिझल्ट भसकला. आलं की नाही लक्षात? त्याच्यामुळे हे काय आहे, negative marking कसं आहे, MPSC ने कुठल्या प्रकारे निर्देश दिलेले आहेत, काय सांगितलेलं आहे, कुठली काळजी घेतली पाहिजे, याच्यावर एक थोडक्यात चर्चा करूया. ओके, चलायचं मग. गण्या, आता चूक नाही करायची बापू, आता ऐकून घे पूर्ण, नाही तर देतो बापू तुला लावतोच लमचिया. चलायचं का? चला हो, याच्यासोबत यावंच लागते, काय करणार, चला. हा भाऊ, हे कसं गा? हा, प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता लक्षात घ्या, कंडिशन काय आहे, कंडिशन काय आहे, प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता, म्हणजे जो उत्तर चुकलं तुमचं 25%, म्हणजे जे उत्तर चुकलं ते 25% किंवा 1/4 एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येतील, एकूण गुणांमधून. आता लक्षात घ्या, एकूण गुण म्हणजे कुठले? तुम्ही जे उत्तर जे आहेत, जे अचूक आहेत आणि त्यातून जे गुण मिळालेले आहेत ते गुण म्हणजे एकूण गुण, आणि त्याच्यातून प्रत्येक जो चुकलेला आहे तर त्या चुकलेल्यामध्ये किती कमी होणार? 1/4. मग आता आपल्याला असं दिसतंय की जनरल स्टडीज जे आहे म्हणजे सामान्य अध्ययन आणि CSAT याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक प्रश्नाला गुणांक वेगवेगळा दिलेला दिसून येतो. जनरल स्टडीज मध्ये 100 प्रश्न आहेत, टोटल 200 गुण आहेत. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला किती गुण आहेत? 2 गुण आहेत. प्रत्येक प्रश्नाला किती गुण आहेत? 2 गुण. इथे प्रत्येक प्रश्नाला किती गुण आहेत? 2.5 गुण आहेत. आणि त्याच्यामुळे जर इथला प्रश्न सीसॅटचा चुकला तर किती गुण कमी होणार? 1/4 ऑफ 2.5, 1/4. लक्षात, इथे 1/4 दोनच्या. आलं लक्षात? मॅटर लक्षात आला? म्हणजेच कसं कमी होणार? उत्तर चुकलं, उत्तर चुकलं त्याच्या 1/4, त्याच्या गुणाच्या 1/4. कोणत्या याच्यातून? तुम्हाला जे गुण मिळालेले आहेत तिथून. आलं कॉन्सेप्ट लक्षात आला का? क्लिअर झाला? ओके, चला समोर जाऊया. हे लक्षात आलं का बे लमच्या? हा, आता कोणते उत्तर चुकीचे गृहीत धरते का? कोणते म्हणजे धरते का म्हणजे धरतेच MPSC. आता MPSC ने सांगितलेलं आहे. आपला तो जर तुम्ही सिलेबस बघितला त्या सिलेबसमध्ये हे दिलेले आहेत निर्देश, काळजीपूर्वक आता एकाच ओळीत दिलेले आहेत, आपण लक्ष देत नाही, मी त्याची फोड केलेली आहे. पहिलं चुकीचे उत्तर असल्यास, पहिलं चुकीचे उत्तर, जर तुम्ही उत्तर चुकीचं असेल म्हणजे उदाहरणार्थ बघा आपण इथे उदाहरण घेऊया, खूप महत्वाचं आहे. उत्तर जर सपोज टू बी असं पकडूया 1 आहे, उत्तर जे आहे 1 आहे आणि तुम्ही 2 वर गोला केलात, तुम्ही काय केलात? 2 वर असं सर्कल केलं, म्हणजे उत्तर चुकलेलं आहे, उत्तर चुकलेलं आहे म्हणजेच तुम्हाला मार्क मिळणार नाही त्याचे आणि त्याचे वजा होते. दुसरं, एखाद्या प्रश्नाची, लक्षात घ्या, एखाद्या प्रश्नाशी एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास, एका प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तर दिले म्हणजे चुकीनं. आता हा दुसरा प्रश्न आहे, आपल्याला वाटलं यार हा प्रश्न हा उत्तर आहे आणि मग गोला केला, गोला केल्यावर माहित झालं अरे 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 चुकलं चुकलं चुकलं, हा नाही आहे बापू, याचं 3 उत्तर आहे. मग तुम्ही काय करता, याला थोडं खाडकूड खाडकूड काहीतरी करता आणि असं करता, बघा लक्षात आलं का, याला गोला करता हा ना, खाडकूड केलं तरी ते गोला दिसते, मग इथला गोला तिथला गोला, कारण पेनाने करायचं, बॉल पॉइंट लक्षात घ्या, बॉल पॉइंट पेन ब्लॅकवाला, त्याच्यामुळे ही अडचण आहे, म्हणजे हे भसकलं, बरोबर आहे. तिसरं, उत्तर पत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसल्यास. तिसरं काय म्हणते, पूर्ण वर्तुळ म्हणजे सपोज तुम्ही पकडा हा उत्तर आहे तुमचा, हा उत्तर आहे, तिसऱ्याचं हे उत्तर आहे, माहित आहे, बरोबर केलं, उत्तराला असं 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 आणि गाय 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 जमला बाबा, झाला, भसकला. पूर्ण वर्तुळ केलं का नाही, आणि म्हणूनही तुम्हाला काय गृहीत धरल्या जाते ते उत्तर चुकलं, जरी बरोबर आहे लक्षात घ्या, जरी बरोबर आहे तरी ते उत्तर काय चुकलं आहे असं गृहीत धरतात. 3 प्रकार आहेत. उत्तर चुकीचे आहे, येस बाबा काहीच प्रॉब्लेम नाही. उत्तर बरोबर आहे पण जे बरोबर आहे त्याच्यासोबत चुकीचं आहे, 2 गोले मारून ठेवले, गोलेच मारू आंदोलन करते तुमच्या, हा गण्या तू केला होतास का बे असा, तिच्या गेला हो, खूप वेळा करते हा.
तिसरं, पूर्ण वर्तुळ केला नाही, एवढी घाई एवढी घाई, वेळच पुरे नाही, है ना, हे गोले करते. म्हणून मी सांगितलेलं आहे पेपर कसं सोडवायचं. तुम्ही पाहिलं का पेपर सोडवायची स्ट्रॅटेजी मी सांगितली, 3 स्ट्रोक स्ट्रॅटेजी, तो व्हिडिओ जरूर पहा, मी लिंक करून देतो. ठीक आहे, ओके, चला पुढे जाऊया. अरे हा, आता कोणत्या प्रश्नाले negative marking नाही लागू होत ते पण तर महत्वाचं आहे. कोणत्या प्रश्नाला नाही होत, आता लक्षात घ्या, कोणत्या याला होते ते माहित आहे ना तुम्हाला. चुकीचं उत्तर दिलं असेल तर, दुसरं एकापेक्षा जास्त गोले मारले असतील तर, तिसरं गोलाच बरोबर नसेल मारला तर. आता इथं काय म्हणते, प्रश्न अनुत्तरित असल्यास, म्हणजे काय, 100 प्रश्न आलेत, तिकडे 80 प्रश्न आले सीसॅटला, त्यापैकी आपण 50% सोडवले, जे सोडवले नाहीत ते काही OMR machine पाहत नाही, ते काही OMR machine पाहत नाही, त्याला काही घेणं देणं, तुम्ही उत्तरच नाही दिलं तर काय घेणं देणं. म्हणून प्रश्न अनुत्तरित असल्यास, म्हणजे जर सपोज टू बी 1 आहे आणि याचं उत्तर तुम्हाला माहितच नाही, हा ब्लँक सोडलाय, काहीच प्रॉब्लेम नाही. OMR machine म्हणते छान आहे म्हणते, चांगली वाटते म्हणते OMR sheet छान बापू, काही हगवून नाही ठेवलास म्हणते, मस्त क्लीन ठेवलास, आहे की नाही लक्षात, तोही खुश तुम्ही बी खुश, घरी राहा. त्यानंतर CSAT paper मधील डिसिजन मेकिंग अँड प्रॉब्लेम सॉल्व्हिंगच्या प्रश्नांना लागू नाही, है ना. CSAT मध्ये जो आहे डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग है ना, त्याच्यामध्ये नाहीच नाही, कारण की त्याच्यात कोणतंही उत्तर तुम्ही गोला करा तरी एक तर 0 मार्क मिळेल, एक तर 0 मार्क मिळेल किंवा 2.5 मार्क मिळेल किंवा यामधलं 1, 1.5 कोणतेही मिळेल, कोणतंही मिळेल. आलं का नाही लक्षात? तिथलं मायनस होणार नाही, त्याच्यामुळे ही जमेची बाजू, बरोबर आहे. हा व्हिडिओ पाहिला का तुम्ही? पाहिला का? decision making and problem solving मध्ये कशी रेंज असते 0 to 2.5, असं पाहिलं का? पाहून घ्या, तुम्हाला खूप फायदा होईल. आणि कसं सोडवायचं ते पण त्याच्यात दिलेलं आहे, तुम्ही बघूनच घ्या, ठीक आहे, राईट. आता इथे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मध्ये सपोज टू बी एक दुसरं आपण घेऊया. आता जे इथे या 76 पासून सुरू होतं तर 76 वा असा प्रश्न घेऊया आणि त्याच्यामध्ये तुम्ही 1 लाख गोला केलात, 1 लाख गोला केलात, पण हे उत्तर नाही आहे, तर याच्यासाठी तुम्हाला 1/4 मार्क वजा एकूण गुणांमधून होणार नाही. इथे मात्र तुम्हाला 0 मिळेल. आलं की नाही लक्षात? Getting the point? ठीक आहे, चला. हा भाऊ, माय मार्क कसे आता पकडायचे कसे मार्क, ते तर खूपच महत्वाचं आहे, खूपच महत्वाचं आहे. मार्क कसे पकडायचे, हा लक्षात घ्या कसं पकडायचं. असं करू, इथे लिहू आपण GS भाऊ सामान्य अध्ययन, इथे बापू CSAT, काऊन असं तर भाऊ याले आहे 200 याले बी आहेत 200, पण याले प्रश्न आहे 100 है ना. हा इकडे लिहि रे भाऊ, तो इकडे आपण इथे प्रश्न करू 80, 80 प्रश्न, बरोबर आहे. 100 प्रश्न 200 गुण म्हणजेच किती? इथे गुणांक आहे 2चा, इथे गुणांक आहे 2.5चा, आणि म्हणून दोघांमध्ये जे आहे रेशो बदलतो. सपोज टू बी तुम्ही 50 प्रश्न सोडवले, 50 पैकी 40 जे आहेत ते अचूक आहेत आणि 10 जे आहेत ते चूक आहेत, असं गृहीत धरा. तर 40 40 गुणिला 2 80, तुम्हाला किती मिळाले? 80 गुण. पण लोचा केला 10 गुणांचा, त्यामुळे 10 गुणिला 2 20 गुणांचा लोचा. मग ह्या 20 गुणांचा लोचा किती? 20 ला 1/4 म्हणजे 5 गुण. मग 80 मधून 5 गुण मायनस, तुमचे झाले 75 गुण, तुमचे झाले 75 गुण. जर याचा उलट पुलट केला, सपोज टू बी आपण असा गृहीत धरूया की एक 35 वगैरे आहे तिथे, बरोबर, इथे 25 आहेत, तर त्यामुळे एखाद्या वेळेस 0.5 असं पण येऊ शकतं. तर असं येऊ शकतं एक 65.5. एखादी असं झालं तरी असेच गृहीत धरल्या जाईल, तरी असेच गृहीत धरल्या जाते. आलं की नाही लक्षात? उदाहरणार्थ इथे घेऊया पुन्हा 50 प्रश्न, 40 तुमचे बरोबर, 10 तुमचे चुकले, 40 गुणिला 2.5 म्हणजे किती झाले? म्हणजे अराउंड 100 आहे, 100 झाले इथे. इथले 100 गुण, इथे 10 चुकले म्हणजे 10 गुणिला 2.5 म्हणजे 25, 25च्या 1/4, 25च्या 1/4. आता 25च्या 1/4 मध्ये पकडा किती होतात, तर 6.2, 6.2 होतात. मग 6.2 म्हणजे 100 मधून 6.2 मायनस म्हणजे 0.2 म्हणजे 8 झाला. इथे 7 3 93.8 आला पॉइंट मध्ये. म्हणजेच काय, तर आपल्याला असं लक्षात येईल पॉइंट मध्येही कन्व्हर्ट होतो आणि जे आहे तेच गृहीत धरल्या जातात. म्हणून कधी कधी बघा तुम्हाला दिसतंय एखाद्या स्पर्धकाची दंडीगुल झाली आहे, ती दंडीगुल कशाने झाली आहे, तर 0.5 न, 0.25 न, 0.2 न. म्हणजे CSAT मध्ये असा डुबला आहे, कारण CSAT मध्ये आपल्याला लागतात किती गुण, 66 गुण. आणि चुकीनं लमच्याले जर मिळाले 65.5, 65.8 तरी मेला ना, हा तरी मेला ना, बरोबर आहे, लक्षात आलं का? Getting the point. मग निगेटिव्ह मार्किंगची काळजी घ्यायची, गण्या व्हायचं नाही आणि आपला अभ्यास एवढा घालवायचा नाही. जो अभ्यास केलाय, मेहनत केली आहे, असं काळजीपूर्वक जर OMR sheet भरली है ना, त्याच्यामध्ये लोचा केला नाही तर आपल्याला हा प्रॉब्लेम येऊ शकत नाही. तर लक्षात आलं negative marking.
कुठले negative marking गृहीत धरल्या जातात, कुठले नाही. क्लिअर? Matter clear? अभ्यासाला लागायचं, लागा तू बी अभ्यासाला लाग रे बाबू. परीक्षा द्यायची आहे, झक्कास परीक्षा द्यायची आहे, चुका करायच्या नाही. मग तुमची मेहनत आणि तुमची मेहनतीलाच माझा ऑल the best.